South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत या. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉनही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. Mobile number 8055122161.
वायफळे खून प्रकरणातील आणखी दोन आरोपी जेरबंद. तासगाव तालुक्यातील वायफळे येथील जुन्या भांडणाचा आणि न्यायालयात सुरू असलेले केस मागे घेत नाही याचा राग मनात धरून तलवार आणि कोयत्यानं वार करून करण्यात आलेल्या खून प्रकरणी आणखी दोघांना जेरबंद करण्यात आलं असल्याची माहिती तपास अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी दिली आहे. पोलीस हवालदार अमोल चव्हाण यांनी अत्यंत क्लिष्ट असलेल्या या गुन्ह्यात तांत्रिक माहितीच्या आधारे कौशल्यपूर्ण तपास करून या दोघांना अटक करण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती अशी, वायफळ येथील या खून प्रकरणी संदेश अरुण नायर वय 20, राहणार शिवशक्ती मित्रमंडळाजवळ धनकवडी पुणे व हर्षल संतोष चव्हाण वय 21, राहणार पवळे चौक बुधवारपेठ पुणे अशी नव्यानं अटक केलेल्यांची नाव आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अमोल चव्हाण, पोलीस हवालदार अभिजित गायकवाड, police Naik Prashant Chavan, police constable Vivek Yadav, police constable Sagar Patil, Vitthal Sanap, Ajay Patil, Vijay Patankar यांच्या पोलीस पथकाने केले. वायफळ येथे 12 डिसेंबर सायंकाळी 6च्या दरम्यान ओंकार उर्फ रोहित फाळके यांच्या जुन्या भांडणाचा राग तसेच न्यायालयात सुरू असलेल्या केस मागं घेत नाही याचा राग मनात धरून त्याच्या डोकीत, मानेवर, दोन्ही हातावर, दोन्ही पायावर, पाठीवर कोयता व तलवारीने मारून त्याचा खून करण्यात आला. या प्रकरणी संजय दामू फाळके राहणार वायफळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विशाल फाळके यांच्यासह अन्य असे एकूण 9 जणांच्या विरोधात तासगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पैकी 5 जणांना अटक करण्यात आले. तसेच एक विधी संघर्षित बालक यास बालन्याय मंडळ सांगली यांच्या समक्ष हजर करून तो निरीक्षण गृहात आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण 9 जणांचा समावेश असल्याचं निष्पन्न झालं आहे. तर गुन्ह्यामध्ये अटक व ताब्यात असलेल्या 6 जणांच्याकडून व विधी संघर्षित बालक यांच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित 3 पैकी दोघांची नावं निष्पन्न झाली नसल्यानं गुन्ह्यातील एक नाव निष्पन्न असलेला यश ढेबे राहणार कात्रज तलावजवळ पुणे याचा शोध घेण्याकामी आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले होते. या आदेशाप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी पोलीस पथक नेमून या गुन्ह्यातील संबंधितांचा शोध घेण्याबाबत आदेशित केलं होतं. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क: पाचवी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.